माय बाई हो, का सविता तू तर वावरांनी चालली आणि मला काय म्हणत नाही शांताबाई मी येतो, शांताबाई मी येतो. मी बसले ते घरी वाट पाहत. बरं झालं, माझं मन झालं की त्या घरापर्यंत जाऊन पावा म्हणून तशीच निघाली मी. तू वावरांनी गेली असती आणि मी बसली असते घरी वाट पाहत. वा रे वा सविता, असेच कामं करत जाय तू हं? मस्त कामात तू ये. शांताबाई शांताबाई तिच्यावर नको राग भरू तू. मॅच म्हटलं सविताले, हरभरा सोंग नाही बिचारे माझ्या वावरांदी. शांताबाई आता मी त्या घराकडूनच येऊन राहिली होती, तू बी चल ना. कोणतं काम आहे तर संध्याकाळी कर्ज. तुला काय माहिती आहे सुषमा, दोन महिने मी घरी नव्हती, अस्त व्यस्त झालं सगळं, एकाशी एक नाही राहिलं कोणी. पहिले घर जाग्यावर आणू की पहिले वावरांदी कामाला जाऊ, तूच सांग आता. शांताबाई चल आमच्या संग, तू ये जरासं मन रमते आणि डोकसं चलते काम करायसाठी. चल बरं तू, काही काम नको करू, पण चल आमच्या संग. दोन गोष्टी दुसऱ्या संग बोललं तर मन जरा हलकं होते. शांताबाई चल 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 आता तुम्ही म्हणता ते येतो. बरं झालं सुषमा तू बोलली, नाही तर बस. सुषमा डब्बा घेऊ काय मग? स्वयंपाक केला ना मी? शांताबाई आहे माझ्या शिल्लक दोन पोळ्या, काही नको घेऊ डब्बा तू, चल इकडूनच चल, घरी गेली की अजून अटकून जाशील. बरोबर आहे पुष्पा ते, चल. तू सांग पुष्पा, आता रिकामा हिंडून चालते काय? अशी नाही शांताबाई की बा माझ्या संग सविता हिंडते तर मग जेवण खावण दे, दोन पैसे दे, काहीच नाही, रिकामाच हिंडा लागते तिच्या मागं. आता बाई मी लय कामाची झाली ना. चल सविताबाई, लय कामाची असतो मला माहित आहे, चल. किती मस्त वाटते हो वावरांदी, खरंच पण घरच्यापेक्षा जंगलची हवा लय बरं वाटून राहिलं मला. सुषमा करा तुम्ही काम, मी बसतो जरा बरं, मला लय डोकं दुखून राहिलं बाई. शांताबाई बस ना तू, तू कामाला थोडीच काही आली, बस बस तू, आम्ही काम करतो. येतो मग त्यापाशी पाणी प्यायसाठी, जेवण करायसाठी. हा हा ठीक आहे मग. देवा माझे मन काही लागून नाही राहिलं. चल सविताला फोन करून पाहतो. सविता सविता फोन फोन नको सविता, लय अर्जंट काम आहे त्यासोबत. आई सांगा लवकर कोणतं अर्जंट काम आहे तर. सविता सविस्तर बोलणं ते अमरासमोर असं हुडकून लावल्यासारखं करू नको तू, वेळ आहे ना तुले, थांब मी येतो त्या घरी. आई काही वेळ नाही आहे मला, मग इच्छा नाही तुमच्यासमोर बोलायची. सविता असं म्हटलं चालत असते काय? थांब, आपलं घर आपलं घर असते बाई. मनीषाचं माहिती आहे का तुला काय आहे तर? आई सांगत होती का तुम्ही काहीतरी सांगत जा म्हणून, काय आहे मनीषाचं आणि सांगा लवकर. थांब मी चालली त्या आईच्या घरी, थांब. शांताबाई लय नाराज वाटले शांताबाई तू, काय झालं हो शांताबाई?
सुषमा चल माझ्यासोबत चलतं काय? नाही बाई राहू दे, तुमची अजून मजुऱ्या पडतील. सुषमा तुम्ही कामं करा, मी आलीच.
शांताबाई वावरातून एकटी जातं काय? तुला माहित आहे ना कसं होते तर?
काही होत नाही सुषमा, तुम्ही जेवण करेपर्यंत मी भात येतो माझ्या सुनीले भेटून.
ठीक आहे शांताबाई, मग ये लवकर, आम्ही वाट पाहतो बरं तू जेवण करायसाठी.
बस सुषमा गेली की आली.
सुषमा
पाणी आणजो प्यायले.
हो हो आणतो आणतो. कुठे येऊ माय? मग आता ते भरणं होते भरेल, घरधन्याने कुठून येऊन ठेवलं तर. थांब पाहू दे मला याच्या खाली.
नाही देवा, आता होळी आहे पुढे, आता माझ्या सुनीले कसे करून घरी आणाच लागेल. सून घरी असली की सगळं घर जागा राहते, मी बी मोकळी होऊन जातो. या राजाला सांगतो मग मी.
शांताबाई, अ शांताबाई शांताबाई,
झाबरूसारखा आवाज येऊन राहिला मला. अरे झाबरू ये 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 ये.
शांताबाई कधी आली शांताबाई गावावरून? जवळ बुवानं सांगितलं नाही काय काल मी भेटलो म्हणून?
झाबरू कालच आली रे मी.
शांताबाई जवळ बुवाला तर असं वाटलं की माझ्याच घरी होती काय तू दोन महिने आणि त्याला येऊ नाही दिलं. असे माझ्याकडे तावा तावानं रागा रागानं पायात शांताबाई, काय सांगू तुले. हा शांताबाई, बरं वावरात कशी आली तू?
काही नाही, या बाहेर आणलं मला सोबत. चल शांताबाई चल शांताबाई, आता किती दिवसाची भेट नाही गेली म्हणून मग मी आली. आता चालली मी घरी, मै सून जायला माझ्या घरी, तिला घ्यायला जा लागते मला.
शांताबाई येऊ आम्ही एक दिवस.
ये ना, ते स्वागतच आहे, कधी पण येतो. चल झाबरू, मी लय घेऊन द्यावा आता.
मै बाई कधी पाहिजे तर घरीतच असते आणि जवळ सगळ्या गावात डवरते रिकामा. नशिबात बिचारीचं तसं असेल, काय करेन. चल टमाटे तोडतो.
जाऊ दे ना माय, आपल्यासाठीच आपल्याला कष्ट करावं लागतात, आपल्याच परिवारासाठी काही नसते होत. अचानक आवाज येतो ना माय, अजून घरांनी बोलावते की नाही बोलावत. मैसून सविता, ओ सविता, सकुबाई
आली आली. काय म्हणता सांगा लवकर, वेळ नाही आई माझ जवळ.
सविता वेळ नाही तुझ्याजवळ सासू संग बोलायसाठी. ओवी वजस कुठे गेले? मी आली तेव्हापासून माझ्या डोळ्याने नाही दिसले. सविता चल लवकर तयारी कर आणि चल आपल्या घरी.
आई तुम्ही असं समजून राहिले की जसं मला तुम्ही दिवाळीला नाही आले आले. तयारी कर आणि चल आपल्या घरी. तुमचा पोरगा पाहिला काय किती गुणवंत वाहन आहे तर.
सविता तुला त्याचं काहीच करावं लागत नाही, मी याव ना. मी दोन महिने तर गेली इकडे तिकडे, तर घरात तेव्हा धिंगाणा करून टाकला. चल लवकर. आणि तुला माहित आहे काय मनीषाचं काय सुरू आहे आणि काय नाही आहे तर.
आई मलाच मला सरून नाही राहिलं, कोणा काही लक्ष द्यायला मला टाईम नाही आहे. असू द्या काय होऊन राहिलं तर.
जाऊ दे, मला काही करायला नाही लागत. ते संदीप संग लग्न करून राहिले ते आता आपल्याच घरी आहे.
जात नाही म्हणते मी पप्पूच्या घरी, धावून जातो मग मी तिला त्या घरी ते आईची भेट घ्यायसाठी. ते म्हणते माझ्या आईला सांगू नका, माझ्या बहिणीला सांगू नका, पाहून घे तिचा किती विश्वास आहे माझ्यावर. आणि तू पाय जाऊ दे मग, मला काही घेणं देणं नाही काही सविता, तुमचं पायात बसा तुम्ही काय आहे तर. सविता कोण आला सविता?
मला वाटलंच वाटलंच मला सविता तुझी सासू अशीन म्हणून. शांताबाई कोण चक्रा मारून आल्या तुम्ही माझ्या घरी?
मी रिकामी नाही आहे तुमच्या घरी चक्रा मारायसाठी. सविताला सांगितलं मी जे आहे ते आता. चल सविता दोन मिनिटं सांग मला, तयारी करतो की जाऊ मी आता?
जा तुम्ही, जा जा तुम्ही शांताबाई, मी पोरगी येत नाही तुमच्या घरी.
मला काय, चालली मी.
आई थांबा आई, मी तयारी करतो, येतो आई मी. सविता तू मॅच झाली काय? आई तू शांत राह आई. आई एक लक्षात ठेव तू, कोणत्याही आईनं पोरीचा संसार जोडावा आई, तोडाव नाही. त्यासारखी आई मी कुठंच नाही पाहिली.
आता
काय माहिती काय बाया कशा आता स्वतःचं घर बरं नसते आणि चले लोकांच्या घरात भांडणं लावायसाठी.
सखूबाई पोरीचा पगार येते तर लय मस्त वाटते बा तुम्हाला, पण तिचा संसार खराब होऊन राहिला हे नाही समजून राहिलं. पगार मोठा गोड लागून राहिला, बरोबर आहे की नाही?
सविता सविता माया पोरीला जर नेलं ना आणि याच्या पुढे पाय टाकला, पाय तोडून टाकीन तुमचा मी.
घ्या सखूबाई आताच ना पाय तोडून टाका, घे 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 हिंमत असेल तर. ते पाय सखूबाई पाय ना मागं काय आहे.
आजी आजी तू कधी आली आजी?
बाळा मी कालच आली. कशी आहात तुम्ही? तुमच्या आजीनं तर तुम्हाला खूप प्रेम दिलं असेल रे ओवी वजस.
नाही आजी, आम्हाला मारत होती हे आजी. आजी ही आजी चांगली नाही आहे आजी, चल आपल्या घरी. शांत आजी चल आपल्या घरी चल. ते म्हणतात ना जवायचं पोर हरामखोर, खोटी गोष्ट नाही आहे. किती त्याच्या नळल्या लगू हात घातला तरी कोळलाच नाही ते. पाहून घे, स्वतःची आजी ये लगू, या आजीशी गुळगुळ केलं आणि स्वतःची आजी आली आता या आजीचे गुण गायनं चालू केले. आमची आजी आली, आमची आजी आली. सविता तू लहान लेकरासारखे करून राहिली काय? आता लगू तुला सहारा करून दिला, दोन महिन्यापासून त्या सासून डुंकून तरी पाहिलं काय तुझ्या इकडे? आई तू आई व सहारा देणारी. आज जर मी माझ्या सासूसोबत नाही गेली नाही, नेहमी सारे संबंध खराब होऊन जाते नाही. मै लेकरं आहात, मै सासू सासरे नवरा आहे आई. नवरा कसाही वागू, नवरा होय आई. मै सासू असली घरी सगळं घर जागा राहते. आई चल आई.
हम्म सखूबाई जा आराम करा आता, जा घरात जा.
आणि लक्षात ठेव सविता, आजपासून तुझ्यासाठी माझ्या घराचे दरवाजे बंद राहतील, लक्षात ठेव तू. ऐकलं नाही का तू? आई जाऊ दे नाही, बंद राहू दे राहिले तर.
माझ्या बाबा माझ्या घरीच भेटेल येत जातील, नको येऊ तू. आई चला बरं लवकर, मला अजून ड्युटीवर पण जावं लागते. चला चला आई लवकर.
आण सविता बॅग घेतो मी, ऑटो पाहतो. चला मग सखूबाई, tata bye bye see you काय म्हणतात तर. चला चला.
शेवटी शांती जिंकली, मी हारली. पाय म्हणा आता याचा बदला कुठे काढीन सखूबाई, काही सांगता येत नाही आता. माझ्या परिवार बरोबर चालला होता, हिनं येऊन सगळा बिस्कून टाकला. बरोबर आता त्या पोरीच्या घरी जातो म्हणा मी. हळदी कुंकू केलं काय, पाय धुयाली आली काय, आता भांडण लावतो म्हणा त्या पोरीच्या घरी. थांबतो.
चला आता जेवण करून घेतो. माधुरीला सांगेन शांताबाई भेटली होती. मला वाटते शांताबाईला बोलवा आपल्या घरी खांद्या दिवशी जेवण करायसाठी. पण घे मंडळी, आली ना सुनबाई घरी. घरात सुनबाई असली घराला घर पण येते. सासून थोडा महिना घ्या लागते शांताबाई सारखं.
आई घ्या आईच्या.
अरे सविता, राहू द्या लागत होता चहा, मीच तुला चहा करून देतो म्हणून.
नाही आई, आई चुकली आई मी, कशी माफी मागाव आई, मला समजून नाही राहिला आई. एवढी चांगली सासू मी अपमान केला सासूचा. नाही आई, याच्या पुढे मी अशी कधीच वागणार नाही आई. मग आईचं ऐकून ऐकून आई मला डोकं खराब झालं होतं आई. काय करा काही समजेना आई.
आता समजलं ना? आण दे चहा दे. सविता, आणि चल आता राजाला फोन लाव एखादा, माझ्या फोन तर उचलून नाही राहिला.
नाही आई, त्याचा मला एक फोन नाही आला, मी फोन नाही करत. ठीक आहे आई, लावतो मी.
सविता येतो मी, लवकर येतो मी. जेवण करायसाठी वाट पाहून राहिली असतील बाई वावरात बाया.
ठीक आहे आई. राजाजी तुम्ही मला एक फोन नाही केला, आईच्या म्हटल्यानुसार तुम्हाला आता एकच फोन करतो मी. घरातच रिंगचा आवाज येऊन राहिला. राजाजी कुठे आहे तुम्ही? सविता तू कुठे आहे? मी कुठे आहे? घरी, मय हक्काच्या घरी. तू तुझ्या घरी असत, मी माझ्या हक्काच्या घरी आहो. काय पाय पाय आली का नाही शांताबाई? शांताबाई ये ये, आम्ही तुझीच वाट पाहून राहिलो होतो. ये शांताबाई. शांताबाई काय झालं मग, आली काय तुझून घरी?
पाहून घ्या मंडळी, सून बी आली घरी, पोरगा बी आला घरी. झालं ना सगळं बरोबर? आता शांताबाईचं मन लागते. आता मनीषाचं रिंकूचं सगळेच. पाय कसं एक एकाचं सॉल्ट होत होतं. नावाचे खूप कमेंट आले. एक लग्नाची कमेंट आली, आपण त्याचं नाव घेऊ. सहा तारखेला दिव्या चव्हाण यांचं लग्न आहे आणि नम्रता चव्हाणकडून शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर दिव्याताई, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा नम्रताताईकडून. अनिता ढोरे, पुष्पा पांडे, आशा वानखडे, नाजुकराव वानखडे, कोमल वानखडे, निखिल वानखडे, राहणार अकोला, चांदूर खडकी. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. चला मग आता शांताबाईचं घर झालं व्यवस्थित, सुनबाई आली घरी, लक्ष्मी घरातली. चला मग, चला लवकर लवकर मैत्रिणीसोबत मस्त डबा पार्टी करू आपण. डब्बा मी नाही आणला, आजच्या दिवस मैत्रिणीचा डब्बा खातो. चला मग तुम्ही पण या शांताबाईसोबत जेवण करायला या सगळेजण, आपण मस्त डबा पार्टी करू.